नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण कमेंट सेक्शनमध्ये मला विचारलं जाते की सर, आमचा मोबाईल नंबर चेंज करायचा आहे, नॉमिनीज ॲड करायचा आहे, आधार कार्डचा नंबर चुकला आहे, बँक अकाउंट नंबर वगैरे चुकला आहे, तर ह्या गोष्टीचं निवारण कुठे होणार, आपण स्वतः करू शकतो का, अन्यथा मला लिंक वगैरे सेंड करा असं मला कमेंट येतात. तर ह्या गोष्टीबद्दल मी सविस्तररित्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ह्या सर्व ज्या गोष्टी असतील त्या कुठे अपडेट होतात, कोण करू शकतं. तर हा व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, गोष्ट येते कारण पहिल्यांदा आपण फॉर्म जो अपडेट असेल तो स्वतः करू शकत होतो. कल्याणकारी मंडळाकडून आपल्याला स्वतःहून एक लिंक प्रोव्हाइड केली जात होती आणि त्या लिंकवरती क्लिक करून आपण सर्व ज्या गोष्टी असतील, काही नॉमिनीज ॲड करणं असो, बँक पासबुक चेंज करणं असो, नाव ॲड करणं असो, नाव करणं असो, या सर्व ज्या गोष्टी असेल त्या आपण कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईट करून ती प्रोव्हाइड करत होते, त्या वेबसाईटवरून आपण करू शकत होतो. पण आता तसं नाही मित्रांनो, कारण ही जी गोष्ट असेल ती डायरेक्ट WFCच करते, ऑफिसलाच जावं लागतं. काहीही तुम्ही फेरफार तुमच्या ह्याच्यामध्ये करत असेल, नोंदणीमध्ये करायचं असेल, नॉमिनीज ॲड वगैरे काहीही चेंज करत असेल, तर ह्या सर्व ज्या गोष्टी असतील त्या फक्त WFCमध्येच होतात. आपलं लालबावट्याचं छोटं गावामध्ये ऑफिस असतं, तिथे पण होत नाहीत, मेन ऑफिसलाच जावं लागतं मित्रांनो. तिथे एक फॉर्म दिला जातो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की एक फॉर्म दिला जातो, ते फिल करावा लागतो. काही आपणाला फॉर्म घेऊन जाणं याची पण आवश्यकता नसते, तिथंच फॉर्म दिला जातो. त्यामध्ये जो आपला प्रॉब्लेम असेल, नॉमिनीज ॲड करणं म्हणा किंवा आधार कार्ड नंबर चेंज करणं चुकीचं असेल, मोबाईल नंबर चेंज करणं, ह्या गोष्टी ज्या असतील त्या WFCमध्ये होतात मित्रांनो आणि त्या ठिकाणीच केल्या जातात, अन्यथा कुठेही होत नाहीत. सर्व ज्या लिंक असतील त्या आता ज्यांनी प्रोव्हाइड केल्या होत्या आधी, त्या लिंक ओपन होत नाहीत आणि ते कार्यरत सुद्धा नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर काही तुमचा प्रोफाईलमध्ये अपडेट करायचं असेल तर तुम्हाला WFCमध्ये जावं लागणार आहे मित्रांनो. व्हिडिओ हा जास्तीत जास्त बांधकाम कामगारपर्यंत शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. तर भेटूया असं सगळं नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.